मंडळी, आज या व्हिडिओत आपण अशा 5 प्रकारच्या वास्तुदोषांबद्दल जाणून घेणार आहोत की ज्यामुळे घरात लग्न होण्यात अडचणी निर्माण होतात. तुमच्याही घरात विवाहयोग्य तरुण तरुणी असतील, त्यांच्यासाठी तुम्ही स्थळं बघत असाल पण मनासारखं स्थळ मिळत नाहीये किंवा लग्न जमत नाहीये, लग्नात अडथळे येत आहेत, अशा समस्या असतील तर तुम्ही सुद्धा हे 5 वास्तुदोष तुमच्याकडे नाहीत ना हे तपासून बघायलाच हवं. त्यावर उपाय सुद्धा करायला हवा. मग काय असणार आहे तो उपाय, कोणते आहेत ते वास्तुदोष, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, लग्न पहावे करून आणि घर पहावे बांधून अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे, कारण या दोन्ही गोष्टी यशस्वीपणे पार पडेपर्यंत असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. त्यातही सध्या मुला-मुलींच्या वाढत्या अपेक्षा ही तर मोठी समस्या आहेच. मग अशात लग्न कधी आणि कसं जमणार याबाबतची चिंता मुलांनाही आहे आणि मुलांच्या पालकांनाही आहे, यात काही शंकाच नाही. त्यासाठी प्रयत्न तर केले जातातच, पण बऱ्याचदा प्रयत्न करून सुद्धा योग काही लग्नाचा जुळून येत नाही आणि लग्न काही जमत नाही. अशा वेळी आपल्या घरात 5 प्रकारचे वास्तुदोष तर नाहीत ना हे तपासून बघायला हवं, कारण 5 प्रकारचे वास्तुदोष घरात लग्न ठरू देत नाही किंवा लग्नात अडचणी निर्माण होतात. तुमचं जर लग्न घर असेल किंवा तुमच्या घरात कोणी विवाह उत्सुक असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या गोष्टी असणं फार महत्त्वाचं आहे. त्याबरोबरच नकारात्मक ऊर्जा कशामुळे निर्माण होते आहे ते सुद्धा जाणून घ्यायला हवं आणि त्या वस्तू घरातनं लगेच बाहेर काढल्या पाहिजे. अशाच वस्तूंपैकी एक वस्तू म्हणजेच युद्धाचं चित्र. घराच्या भिंतींवर छायाचित्र लावताना त्याची अचूक निवड करणं आवश्यक असतं. जसं की घरात युद्धाचं चित्र लावलेलं असेल तर घराचं कुरुक्षेत्र व्हायला वेळ लागत नाही. आपण जे बोलतो, पाहतो, ऐकतो त्याचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होतो. म्हणून घरामध्ये युद्धाशी संबंधित चित्र लावू नये. मग ते कुरुक्षेत्रावर उभे असलेले श्रीकृष्ण अर्जुन असो नाहीतर राम आणि रावण. तुम्हाला लावायचेच असले तर राम आणि कृष्ण यांचे दुसरे चित्र लावा, पण युद्धाचे चित्र लावू नका. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं वास्तुशास्त्र सांगतं. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काटेरी झुडूप. निवडुंग काटेरी असला तरी तो इतक्या आकर्षक प्रकारचा मिळतो की काटेरी असूनही तो घेण्याचा मोह आवरता येत नाही. वास्तुशास्त्रानुसार अशी रोपं नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घराबाहेरील अंगणात शोभेसाठी ती रोपं ठेवा, पण घरात मात्र काटेदार किंवा काटे असलेली झुडपं, झाडं लावू नका. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आरसा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावला असेल तर तो तिथून लगेच काढून दुसरीकडे लावा. दक्षिण ही दिशा यमराजाची दिशा आहे आणि त्यामुळेच नकारात्मक ऊर्जा तिथे निर्माण होईल अशी कुठलीही वस्तू ठेवू नये. आरशात आपण आपली प्रतिमा पाहतो, ती पाहून मनात नकारात्मक विचार निर्माण होऊ नयेत यासाठी दक्षिण दिशेला आरसा ठेवू नये. इतर कुठल्याही दिशेला तुम्ही घरात आरसा लावू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून. तुमच्याही घरात दक्षिणेला आरसा नाहीये ना, एकदा तपासून बघा.
मंडळी, घराचा एक कोपरा निर्माल्य ठेवण्यासाठी वापरलेला असतो, ज्यात रोजच्या रोज देवपूजेची फुलं साठवली जातात आणि काही काळानंतर ती नदीत किंवा बागेत विसर्जित केली जातात. मात्र वास्तुशास्त्रानुसार निर्माल्य रोजच्या रोज विसर्जित करणं केव्हाही चांगलं. फार दिवस ठेवलं तर त्यातून दुर्गंधी येते, त्या कोपऱ्यात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसंच तसबिरीला लावलेले वाळलेले हार सुद्धा वेळीच काढून टाका. घरात कुठल्याही प्रकारचे सुकलेल्या फुलांचे गुच्छ तुमच्या फ्लॉवर पॉटमध्ये सुद्धा ठेवू नका. जर ते सुकले असतील तर लगेच काढून टाका, कारण त्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा पसरते. आता ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांची झोपण्याची दिशा सुद्धा फार महत्त्वाची आहे बरं का. ज्यांचं लग्न ठरलं आहे किंवा ठरणार आहे त्यांनी पूर्व पश्चिम दिशेला झोपणं केव्हाही चांगलं. निदान दक्षिणेकडे पाय किंवा डोकं करून अजिबात झोपू नये. मन अस्थिर होतं, निद्रानाश होतो आणि आयुष्यात होणाऱ्या चांगल्या घटनांना विलंब होतो. म्हणून झोपण्याची दिशा सुद्धा तपासून बघा. आता लग्न लवकर जमावं यासाठी काही उपाय केले जातात, जसं की हळद आयुर्वेदाच्या दृष्टीने गुणकारी तर आहेच, पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची ठरते. विवाह उत्सुक मुला-मुलींनी लग्न ठरेपर्यंत, लग्न पार पडेपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घालावी. हळदीमुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लग्नात होणारा विलंब दूर होतो. शुभकार्य ठरते, आनंदाने शुभकार्य पार पडते. लग्न ठरण्यात खूपच अडचणी येत असतील तर आणखीन एक उपाय म्हणजे रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पठण करणं. हा रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ कधी वाचावा, कसा वाचावा हे आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, त्या संदर्भातला एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. या ग्रंथाचं पठण ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी करावं, त्यामुळे लग्नाचे योग जुळून येतात असं म्हटलं जातं. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या घरात हे 5 प्रकारचे वास्तुदोष नाही आहेत ना हे तपासून बघा. असले तर ते लगेच दूर करा. आणि हो, लग्न लवकर जमण्यासाठी या व्हिडिओत सांगितलेले उपाय सुद्धा तुम्ही करून बघू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.